हाजरी. हा ना, काय नाही, हाजरी होती ते पोलीस स्टेशनला.
काय झालं? बर, कोणाकडं?
हा ना, कामं चालू आहे काय काय.
तो नुसतं मुंबई बिंबई झाडं झुडच आहे तरी त्या लईच लावून धरतो यंत्रणा पण.
हा नाही, ते काय दोन डी भरल्या तिच्या, अजून दोन बाकी आहे.
य- यंत्रणा कामाच लावून देतो पण.
भीमा गौरीच्या माग जोरात आहे पण.
हा मग.
नाही, तिची नोकरीच जाईल तिची.
जाईल.
पाच लाख रुपये घेऊन आली होती, पाठवलं होते त्याकडे. म्हटलं निघ, तीन महिने काढेल. म्हटलं आता नोकरी पुरे घोटाळ्याची सगळ्या फाईल काढेल. बी डी ओ ते परेशानी, एक तर रजा टाकून पळून गेला देवरे.
हा देवरे. तो तर वैतागच आहे, तो नाही डोंगर सांभाळू काय सांभाळू.
त्याला इकडून फोन येऊ राहिले आणि ते सांगते काय मी सुने सुनील मला कोण त्याला म्हटलं तुझ्या फोनवर मला फोन लाव, मी काय बोलतो फोनवर पाय म्हटलं.
हम्म. <laughs> उडा कलेक्टर दिवस उडा, जाऊ द्या आम्हाला.
चला आलो आलो पाच मिनिट. नमस्कार हो, हजरी.
बस. नवीन रजिस्टर का जुना आहे?
जुन्या रजिस्टरला नोंदी चोवीस एवढाच महिना आहे आता.
काय काय
हां, मग ते नवीन पान करावं लागेल मग याच्यात, त्याच्यापेक्षा जुन्यावरच घेऊन शेवट चार्जशीट पडलं आहे.
करून टाकू ना. चार्जशीट नाही केलं? पडलाय का?
हां, सहा महिने सांगितलं होतं.
मग चार्जशीट केल्यानंतर काय करू?
हे इथं फोटो घे, हे इथं, हे इकडे घेतलं, इथं इथं हे हजर आहे, इथं सह्या मारल्या, इथं गॅप मध्ये घेऊन इकडं पानं संपून गेले आज.
हम्म. आता कसं करायचं?
इथं घेऊन टाका कुठं तरी गॅप इथं मध्ये.
पण पण ते येऊन गेल्यानंतर.
हां ना,
हम्म.
इथं बसल हो. तारीख टाकू.
साडे अकरा.
टाईम जात नाही. हां,
टाईम.
येस.
ओके. ओके.
चारशे जर गेलं असेल तर हाजरीला यायचं नाही मग.
नाही, स सहा महिन्यापर्यंत सांगितलं, एवढा महिना आहे फक्त.
सांगितलं का असं? चारशे गेलं तरी पण
का हो सर, एवढा महिना महिना हजेरी आहे ना आता.
हा, ये ना सर का
आहेत का?
हा ना, एवढा महिना मग काय मोकळंच आहे.
बसा ना.
येतो ना, मला आहे ना मोटर चालू करायला जायचं आहे.
लई बिझी राहतो इतकं.
हा का?
स्टार्टर आहे ना खराब झालं, रिपेअरला टाकलं ना.
कांदे किती आले सर उन्हाळा?
हां, कांदे काय एकच आहे, यंदा कमी, एक एकर गहू आहे, एक एकर
कांदे किती उन्हाळा?
काही माहिती का यावर्षी भाव कमी राहणार आहे बस.
कांदे. नाही हो, यंदा काय ते खेत झाली मग ते सगळे दिसतात, मग द दोन एक एकर पडीत राहून गेलं.
हा, पाणी बरं आहे का?
पाणी बरं आहे, पाणी पुरून जाईल यंदा. चला येऊ का?
हो
बाकीच्यांचं लई पाणी कमी होऊन गेलं ना म्हणे.
नाही, आपलं नदीकडे आहे ना विहीर, आपल्या विहिरीला दोन मोटरी बी टाकल्या तरी चालतील फुलं अजून.
हम्म, हम्म.
पाणी चांगलं आहे. चला येऊ का?
हो.
चल. काय नाही हो सेठ.